आपल्या हिंदू धर्मामध्ये कार्तिक महिना हा अतिशय पवित्र आहे आणि या पवित्र महिन्यामध्ये देवउठणी एकादशी आहे आणि भगवान श्री विष्णुदेव 4 महिने योग निद्रेमध्ये असतात आणि योग निद्रेमधून उठण्याचा दिवस म्हणजे देवउठणी एकादशी. आणि उठल्याबरोबर भगवंत तुळशीबरोबर विवाह करतात आणि भगवान विष्णूंना तुळशी अत्यंत प्रिय आहे. तुळशीशिवाय भगवंताची पूजा पूर्ण होत नाही. तुळशी अर्पण करूनच भगवान विष्णूंना प्रसन्न केलं जातं आणि म्हणून जे लोक देवउठणी एकादशी दिवशी तुळशी विवाह करतात त्या लोकांना सर्व सुखाची प्राप्ती होते, मोक्ष लोकामध्ये प्रवेश मिळतो. आणि याच दिवशी तुळशी विवाहाची सुंदर अशी कथा ऐकल्यानेही जीवनातलं दुःख दारिद्र्य कमी होतं. तर मित्रांनो, आपण आतापर्यंत तुळशी विवाहाच्या अनेक कथा ऐकल्या असतील, परंतु त्या कथा अपूर्ण आहेत. आज आपण आपल्या व्हिडिओमध्ये तुळशी विवाहाची पूर्ण अशी कथा ऐकणार आहोत. वृंदा नावाची राक्षस कन्या तुळशी कशी झाली आणि भगवंताबरोबर विवाह कसा झाला, सुंदर अशी कथा आहे. नक्की जीवनातला अमूल्य वेळ द्या आणि ही कथा फक्त शेवटपर्यंत ऐका. marathikathaakathan चॅनलमध्ये आपलं मनापासून सहर्ष स्वागत आहे. तर मित्रांनो, शेवटी कमेंट आम्हाला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः अशी कमेंट जरूर करा. तर चला सुंदर अशी कथा ऐकू तुळशी विवाहाची. तुळशी विवाहाची कथा सुरू होते श्रावण मुनींची पुत्री तुळशीपासून. गोष्ट आहे हजारो वर्षापूर्वीची. श्रावण मुनींची पुत्री अतिशय सुंदर आणि रूपवंत होती आणि त्यावेळी या पृथ्वी तलावरती तिच्या इतकं सुंदर कुणी नव्हतं. आणि या श्रावण मुनींची जी मुलगी आहे तुळशी, हिची इच्छा होती की विवाह भगवान विष्णूंच्या बरोबरच व्हावा आणि भगवान विष्णूंच्या बरोबर विवाह करण्याची इच्छा घेऊन तुळशी नारायण पर्वताच्या जवळ बद्रिकावनात गेली. तुळशी घोर अशी तपचार्या करू लागली. ऊन, वारा, पाऊस याची कुठलीही तमा न बाळगता अन्न पाणी सुद्धा घेत नव्हती. शेकडो वर्षाची कठोर तपचार्या केली आणि ब्रह्मदेव प्रसन्न झाले. तुळशी समोर प्रकट झाले आणि त्या ठिकाणी तुळशीला म्हणाले, मी प्रसन्न आहे तुझ्या तपचार्यावरती, तुला जो वर मागायचा आहे तो तू माग. तुळशी त्या ठिकाणी म्हणाली, हे जगतपिता, माझी इच्छा आहे की भगवान श्रीहरी माझे पती व्हावेत आणि हीच माझी अखेरची इच्छा. ब्रह्मदेव त्या ठिकाणी म्हणाले, तुझी इच्छा अवश्य पुरी होईल, परंतु तुळशी, तुझ्या पूर्वजन्मामध्ये तुला शाप मिळाला आहे आणि तसाच भगवान विष्णूंचा एक पार्षद याला दानव कुळामध्ये जन्म होईल असा शाप मिळाला आहे, तरी सुद्धा त्याच्यामध्ये नारायणाचा अंश आहे आणि या दानवाबरोबर तुझा विवाह होईल आणि याच्यानंतर तू शापमुक्त होशील व भगवान विष्णूंच्या बरोबर तुझा विवाह होईल. हे ऐकून तुळशीने हात जोडून ब्रह्मदेवाकडून काही वरदान स्वीकारलं आणि तुळशी भद्रिका वनात राहू लागली. आणि भगवान विष्णूंचा पार्षद दानव कुळामध्ये शंखचूड नावानं जन्म घेतला यानं व नंतर तुळशीचा पुनर्जन्म वृंदा नावाने झाला. आणि याच्यानंतर एके दिवशी शंखचूड बद्रीवनामध्ये आला. वृंदाला पाहून तो मोहित झाला. विवाहाचा प्रस्ताव ठेवला. वृंदा विचार करू लागली की ब्रह्मदेवानं तर सांगितलंय की विष्णूंचा अंश आहे. हा विचार करता करता त्यावेळी ब्रह्मदेव त्या ठिकाणी प्रकट झाले स्वतः आणि सांगितलं की तू हा प्रस्ताव स्वीकार कर. आणि याच्यानंतर दोघांनी गंधर्व विवाह केला आणि पत्नी म्हणून वृंदा शंखचूडच्या महालामध्ये गेली. पुढे नंतर शंखचूड हा फार ताकदवान होता, बलवान होता, अनेक विद्या होत्या त्याच्याकडे. त्यानं आपला राज्याचा विस्तार करण्यासाठी देव लोकावरती आक्रमण केलं. देवांनाही हार मानावी लागली. स्वर्ग ताब्यात घेतला आणि स्वर्गाचा राजा झाला. आता तो देवांना त्रास देत नव्हता तिथे. तो देवांना म्हणत होता की माझी प्रजा म्हणून तुम्ही राहा, मी तुमचा राजा. आता सगळे देव घाबरले. ब्रह्म, विष्णू, महेश या देवांच्याकडे गेले आणि घडलेली हकीकत सांगितली. ब्रह्मदेवानं सांगितलं की शंखचूडला तुम्ही मारू शकत नाही, कारण हा भगवान विष्णूंचा अंश आहे. काय करावं ते कळेना. आणि त्या ठिकाणी देवादेव महादेव शंखचूड बरोबर युद्धासाठी निघाले. आणि पहिल्या वेळेस देवादेव महादेवांनी या शंखचूडाला समजून सांगण्याचा प्रयत्न केला की तू स्वर्ग सोड, स्वर्ग देव लोकांना परत देऊन टाक. परंतु त्या ठिकाणी शंखचूड ऐकत नव्हता. शंखचूड त्या ठिकाणी महादेवांना म्हणाला की हे महाकाल, तुम्ही सर्व शक्तिमान आहात, मला हरवताल सुद्धा, मला मारताल सुद्धा, परंतु माझी चूक काय आहे मला आधी सांगा. मी एक राजा आहे आणि राजानं आपला राज्य विस्तार वाढवणं हे राजाचं काम आहे आणि मी तेच केलं. आता तो ऐकूनच घ्यायला तयार नाही शंखचूड. महादेवांनी स्मित हास्य केलं, कारण महादेवांना माहीत होती ही सगळी जी लीला आहे ती भगवंताची लीला आहे. महादेवांना सगळं माहिती आहे, कारण हा शंखचूड हा भगवान विष्णूंचा अवतार आहे आणि ही वृंदा सुद्धा ही शापमुक्त होणार होती दोघं बी, हे महादेवांना माहीत होत. आता शंखचूडनी सांगितलं की मी युद्ध करणार आणि युद्ध करून माझ्याकडून तुम्ही स्वर्ग ताब्यात घ्या.
सगळे देव त्या ठिकाणी जमा झालेले. शंखचूड आपल्या महालामध्ये गेला आणि आपल्या पत्नीला त्या ठिकाणी सांगितलं, वृंदाला, की मी महादेवांच्या बरोबर युद्ध करायला चाललोय. आता त्या ठिकाणी वृंदा फार मोठी पतिव्रता होती हो, आणि या पतिव्रतेची ताकद या शंखचूडाच्या पाठीमागं होती. मित्रांनो, ध्यान देऊन ऐका, एका पतिव्रतेची ताकद, पतिव्रता असेल ना स्त्री, तर संपूर्ण विश्वाला नतमस्तक व्हावं लागतं, एवढी ताकद पतिव्रतेची. हा शंखचूड ताकद घेऊन त्या ठिकाणी आला आणि घनघोर असं युद्ध देवांच्या बरोबर चालू झालं. महादेव समोर युद्धामध्ये अनेक शस्त्रास्त्र एकमेकाकडून सोडली जात होती, परंतु शंखचूड हार मानत नव्हता. शंखचूडाकडून सुटलेले बाण देवांना हरवत होते आणि शंखचूड आपली मायावी ताकद सोडत होता. देव ज्या वेळेला बाण मारत होते, प्रत्यक्षात महादेव त्या ठिकाणी बाण मारत होते, परंतु शंखचूड दिसत नव्हता. तो बाण मारायचा परंतु स्वतः दिसत नव्हता, तो अदृश्य व्हायचा, ती ताकद त्याच्याकडे. अनेक दिवस युद्ध चालले, परंतु महादेवी त्या ठिकाणी शंखचूडला मारू शकत नव्हते, कारण तो दिसतच नव्हता आणि ती ताकद होती त्याच्या पत्नीची. आता इकडे ब्रह्मदेवांनी सांगितलं की शंखचूडला जर मारायचं असेल तर वृंदेचं पतिव्रता आहे ते नष्ट करायला लागल आणि हे काम भगवान विष्णूलाच करावं लागल, या ठिकाणी ब्रह्मदेवानं सांगितलं. आणि अखंड या विश्वाच्या कल्याणासाठी आणि हे दोन्ही जे शापमुक्त आहेत त्यांना होण्यासाठी, लक्षात घ्या, ही सगळी भगवंताची लीला आहे. आणि त्या ठिकाणी भगवान विष्णू देवांनी शंखचूडाचं रूप घेतलं जसं या तसं. आणि इकडे घनघोर असं युद्ध चाललेलं, महादेवानी शंखचूडाचं, भगवान विष्णुदेवांनी हे रूप घेतलं शंखचूडाचं आणि शंखचूडाच्या महालामध्ये गेले. वृंदा त्या ठिकाणी डोळे लावून बसलेली होती आपल्या पतीचं नामस्मरण करत. शंखचूड रूपी भगवंतानं सांगितलं, हे वृंदा, मी तिन्ही देवांना हरवून आलो या ठिकाणी, ब्रह्मा विष्णू महेश तिन्ही देवांना हरवून आले. आता हे ऐकल्यानंतर वृंदेनं डोळे उघडले, आपले पती विजय होऊन आल्यात. निरंजनी घेऊन आपल्या पतीला ओवाळाय आली. आल्यानंतर शंखचूडानी वृंदेला सांगितलं की मला मिठी मार, विजयाचा आनंद आपण घेऊया. वृंदेनं आपल्या पतीला मिठी मारली हो, कारण ते पती नव्हते, प्रत्यक्षात भगवंत होते. जशी मिठी मारली तशी वृंदेचं प्रतिव्रत त्या ठिकाणी नष्ट झालं बघा. नष्ट झाल्याबरोबर इकडे ज्या ठिकाणी युद्ध चाललं होतं त्या ठिकाणी देवादेव महादेवांना हा शंखचूड दिसला, कारण पतिव्रतेची ताकद त्या ठिकाणी नष्ट झाली. आणि महादेवांनी आपला त्रिशूल सोडला आणि या शंखचूडाचं शिर निवडवलं आणि ते शिर खाली येऊन पडलं महालामध्ये. वृंदेला भयंकर असा राग आला आणि भगवंताला शाप दिला वृंदेने की देवा, तुम्ही छलकपट केलंस माझ्याबरोबर.
तुम्हाला दगड व्हावं लागल. पत्थर झाले भगवंत त्या ठिकाणी शाप दिल्याबरोबर. परंतु भगवंतानं त्या ठिकाणी सांगितलं, वृंदा, हे जे केलं ना मी तुझ्यासाठी केलं, कारण भद्रिका वनामध्ये असताना ब्रह्मदेवानं तुला दिलेलं वरदान आहे आणि तो शाप मुक्त होण्याची ही वेळ होती. वृंदा, तुझी पतिव्रता, ती जी व्रत आहे तुझं, तुझी भक्ती पाहून मी प्रसन्न आहे तुझ्यावरती. तुझ्या मनाची इच्छा आता पूर्ण होणार आहे. तुझ्या मनाची जी इच्छा होती ना की देवादेव विष्णूंच्या बरोबर विवाह करण्याची, आणि ती इच्छा तुझी आज पूर्ण झालेली आहे. भगवंतांनी त्या ठिकाणी सांगितलं की आजपासून या पृथ्वी तलावरती शालिग्राम बरोबर तुझा विवाह होईल, म्हणजे माझ्या बरोबर. आणि दरवर्षी जो व्यक्ती शालिग्राम बरोबर तुझा विवाह लावेल त्याच्या जीवनातली सगळी दुःख नष्ट होतील आणि प्रत्यक्षात मी त्या ठिकाणी आणि लक्ष्मी माता त्याच्या घरामध्ये वास करेल, असं वरदान त्या ठिकाणी झालं. आणि एवढंच नाही तर तुझा पती शंखचूड तो सुद्धा माझाच अंश होता आणि त्याला सुद्धा शापातून मुक्ती होईल. आणि त्याला सुद्धा वरदान त्या ठिकाणी दिलं की शंखचूडाची जी हाडं आहेत त्या हाडापासून शंख तयार होईल आणि त्या शंखाची पूजा केली जाईल. सगळ्या देवांच्याकडे त्या शंखाच्या आवाजानं शत्रूही भयभीत होईल. म्हणून मित्रांनो, शंखाची आजही पाहतो आपण घरोघरी बघा पूजा केली जाते. आणि तुळशी मातेला सांगितलं की तुझ्याशिवाय मी प्रसन्न होणार नाही. मित्रांनो, असं सगळं वरदान भगवंतानं त्या ठिकाणी दिलं आणि तुळशी माता त्या ठिकाणी राख झाली बघा वृंदेची, आणि त्याच्यातून एक तुळस तयार झाली आणि ती आज तुळस आहे मित्रांनो, आपल्या घरापुढं वृंदावनामध्ये असते बघा, म्हणून आपण वृंदावन सुद्धा म्हणतो त्याला. म्हणून मित्रांनो, या एकादशीच्या दिवशी शालिग्राम बरोबर तुळशीचा विवाह नक्की करा बघा आपल्या घरी. आपण शहरात असताल, गावाला असताल, नक्की हा विवाह आपण करा आणि पुण्याचे भागीदार बना. सुंदर अशी आमची ही कथा जर आवडली असेल तुळशी विवाहाची तर ओम नमो भगवते वासुदेवाय नमः अशी कमेंट आम्हाला जरूर करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.